मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती असताना उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करण्यासाठी भाजपनं आता छट पूजेचं कार्ड काढलंय. यंदा दहीहंडी गणपती उत्सवाप्रमाणे छटपूजाही मोठ्या प्रमाणात साजरी होईल अशी घोषणा मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलारांनी केली आहे. भाजपच्या रणनीतीनुसार यंदा मुंबईमध्ये कुलाबा, दादर, शिवाजी पार्क, पवई, चेंबूर, जुहू चौपाटीसह 12 ठिकाणी छट पूजेचं आयोजन केलं जाईल. तसंच जुहूच्या कार्यक्रमात स्वतः मुख्यमंत्री सहभागी होत आहेत. शिवसेना आणि मनसेचा छट पूजेला असलेला विरोध पाहता भाजपनं परप्रांतीयाच्या मतांसाठी तयार केलेली ही रणनीती नव्या वादाची नांदी ठरेल अशीही शक्यता आहे.
छटपूजा करणाऱ्या मोठ्या समाजाला ज्या लागणाऱ्या आवश्यकता आहेत त्या पुरवणं सरकार म्हणून सरकारचं काम तर उच्च न्यायालयाने सांगितलं म्हणून आहेच, पण भारतीय जनता पार्टी सुद्धा पूर्ण मुंबईत 12 ठिकाणी छट पूजेचे कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि पुतळा लावून करणार आहे, हे आम्ही स्पष्ट करतो. अन्य पक्ष आपली भूमिका का घेतात, कशासाठी घेतात हा त्यांचा प्रश्न आहे. पण जी काही माझी माहिती आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सार्वजनिक सांस्कृतिक दादागिरी नको अशी भूमिका घेतली असेल अन्य पक्षांनी तर त्याच्यावर चर्चा करावी असं मला वाटत नाही. पण सर्वसमावेशकरित्या सगळे सण साजरे केले पाहिजे असा आग्रह भाजपचा नक्की आहे.